मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे नाव आहे संशय हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू. काय ते बघूया. संशय मानवी जीवनातील विश्वासाचा सर्वात मोठा शत्रू आहे. संशयाचा अर्थ एखादी वस्तू नसतानाही ती असण्याच्या शक्यतेने भयभीत होणे. बापरे. खरे म्हणाल तर संशयाचे स्वतःचे कोणतेही अस्तित्व नसते, कारण हा असतच नाही. वास्तविक ही माणसाची एक प्रकारची काल्पनिक भावना असते. Very good. हा एक प्रकारचा मानवी जीवनाचा विकार असतो. अशा प्रकारचा संशय अस्तित्वहीन असूनही मानवी जीवनावर परिणाम करतो. संशयाला मानसशास्त्र म्हणते की माणूस स्वतःच्या कल्पनेची निर्मिती करतो आणि त्यामुळे घाबरून थरथरू लागतो. आता प्रश्न पडतो की अखेर संशयापासून मुक्तीचा उपाय काय आहे? खरे तर त्याचा सर्वात सोपा उपाय हाच आहे की मानवाने फक्त ईश्वराच्या आश्रयात समर्पित व्हावे. Very good. खऱ्या मनाने देवाला समर्पित झाल्यामुळे देवा देवावर त्याचा विश्वास झाला तर तो एकाच वेळी काम, क्रोध, भीती आणि संशय इत्यादी सर्वापासून मुक्त होतो. Very good. संशयात सापडून माणूस आपली शक्ती विसरून जातो. त्याच्यात काम करण्याची शक्ती असते ती तो नष्ट करतो आणि त्याच्या शरीरात जी प्राणशक्ती असते ती तो भयभीत करतो. त्यामुळे त्याच्या जीवनात निराशा येते. बापरे. संशय एकाच वेळी सारे शरीर निष्क्रिय करीत असतो. फार कठीण. त्याच्या जीवनाचा विकासाचा प्रवास खुंटवून टाकत असतो. बापरे. आणि असा माणूस स्वतःच्या नशिबाचे रडगाणे गात सारे जीवन घालवत असतो घालवत असतो. परमात्म्यावर विश्वास ठेवणारी व्यक्ती नेहमी संशयापासून मुक्त राहत असते. Very good. आणि आपली विवेकशक्ती जागृत करून जीवनात अडथळे निर्माण करणारे सारे विकार नष्ट करण्याची कला जाणत असतो. Very good.
नष्ट करण्याची कला जाणत असतो. शरीरात विकार होणे हा तर स्वाभाविक असते. शरीरात विकार होणे हे तर स्वाभाविक असते. काम, क्रोध, भय, संशयाचे हे सारे विकार जे जीवनाचे संतुलन रोखतात. पण विवेकी पुरुष या विकारांना आपल्या जीवनात येऊ देत नाही आणि जीवनाचे सार्थक करण्यात मग्न राहतो. Very good. यामुळेच श्रीकृष्णानेही मानवाला सावध करीत गीतेत सांगितलेले आहे की संशयात्मा विनश्यती, म्हणजे संशयाने विनाश होतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आणखीन एक टीप मी तुम्हाला सांगत आहे, बघूया काय ते. आयुष्य म्हणजे काय? आयुष्य म्हणजे काय बघूया. आयुष्य म्हणजे जन्म आणि मृत्यूमधले अंतर, कालगतीचा एक प्रवास, निरंतर सरता सरता सरत नाही. आणि म्हणून काही नाराज, काहींच्या पुढ्यात अवेळी यमराज, कधी काळाच्या पुढे तर कधी मागे, वेडेवाकडे गुंतलेले नात्यांची धागे, आजचा मित्र उद्या विरोधात, कुठे घातपात तर कुठे अपघात, सोन्याचा चमचा की गाढवाची ओझी, सगळेच राहते जाग्यावर, म्हणता माझे माझे, चुकत नाही कुणाच्याच नशिबाचा फेरा, कठपुतळ्या आपण वरच्या हाती दोरा, कमावल्या गमावल्या कसल्याच काही वेळ, कधी शिखर कधी खाई, सापशिडीचा खेळ आयुष्य ते मनासारखे जगता येत नाही, आयुष्य ते संपवू म्हणता संपवता येत नाही. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.